राज्य सरकारने गेल्या 2 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेमध्ये लाखो महिलांनी ऑनलाईन अर्ज भरले. त्यानंतर राखी पौर्णिमेच्या ओवाळणी म्हणून 15 ऑगस्टला महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याने लाडक्या बहिणींनी पैसे काढण्यासाठी बँकेमध्ये मोठी गर्दी केली आहे. जिल्ह्यातील 4,67,000 महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले असून 40% महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. तर येत्या 2 दिवसात 100% रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार आहे.
जमा झाले ते 3000 रुपये. मला मेसेज आला काल की आपल्या अकाउंटला 3000 रुपये जमा झाले म्हणून. आणि त्याचा खर्च काय तो आता जसंच मुलांच्या शिक्षणासाठी म्हणा किंवा कुठल्याही चांगल्या कामाला आपण तो पैसा खर्च करू. आणि जे पण केलेलं आहे सरकारने ते आमच्यासाठी चांगलंच केलेलं आहे. त्याच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांची आणि सगळ्या सरकारचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि आमच्या महिलांना जे पण त्यांनी चांगल्या सुविधा करून देत आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. श्रुतिका.
माझी लाडली मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत जे पैसे आले काल 15 ऑगस्टला माझ्या खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि ते मी आज कलेक्ट जमा पण केलेले आहे. आणि ही योजना पुढे पण अशीच राबत राहावी आणि सर्व लाभार्थ्यांना याचा लाभ मिळावा अशी मुख्यमंत्र्यांना आमची विनंती.
नमस्कार, मी सौ दीपाली अभय पांचाळ. ही जी योजना आहे ही चांगली आहे सगळ्यांसाठी. या योजनेसाठी आम्ही सहकार करू बस.
जर हे योजना सुरू राहिली तर हे सरकार पाहिजे का तुम्हाला बा?
हो.
नमस्कार, मी वैशाली खोंड. जी आता मुख्यमंत्र्यांनी बहीण माझी लाडकी आणलेली योजना आहे ती महिलांसाठी खरंच खूप उपयोगाची आहे. कारण महिला कसं आहे की आपल्या परिवाराचा विचार करतात सगळ्यात पहिल्यांदा. आपल्या मुलांना, आपल्या घरच्या नवऱ्याला, आपल्या घरातल्या मोठ्या सासू सासऱ्यांना काय देऊ शकतो आपल्या याच्यातून. समजा ती भावाकडनं त्यांना भेट मिळाली तर ही खूपच चांगली योजना राहील त्यांच्यासाठी. आणि त्याचा उपयोग ती महिला आपल्या मुलांसाठी नक्कीच करेल ती. यानंतर ही पहिलीच योजना अशी आहे की आत्तापर्यंत एखाद्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या सगळ्या बहिणींसाठी दिलेली आहे. आणि ही योजना अशी आहे की त्याचा उपयोग नक्कीच ती बहीण करेल. आणि यानंतर जे पण सरकार येईल तर ते सरकार देईल याची गॅरंटी तर नाही आहे, पण ह्या सरकारने दिलेलं आहे तर नक्कीच आम्ही भाजपच्या नेहमी पाठीशी राहू.
हे एका मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या सगळ्या बहिणींसाठी रक्षाबंधन निमित्त खूप मोठं गिफ्ट बक्षीस दिलेलं आहे, गिफ्ट दिलेलं आहे. आणि ही राखीचा आता जो सण येतो आहे त्या राखीला ही त्यांना उपयोगातच पडेल.
नमस्कार, मी विजया देशपांडे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा सगळ्या महिलांना खूप चांगला उपयोग होईल आणि गरीब वर्गातून महिला याच्यामध्ये काहीतरी करू शकतील. मुलांचे शिक्षण, घराला थोडासा हातभार त्यांचा लागेल. ही योजना फार चांगली आहे आणि ही राबवली मुख्यमंत्र्यांनी, ही सुरू केली मुख्यमंत्र्यांनी, ही फार चांगली आहे. याचा आम्हाला आनंद आहे आणि रक्षाबंधनच्या पर्वावर या योजनेचा सगळ्यांना लाभ मिळेल.
जर या मुख्यमंत्र्यांनी ही योजना निरंतर सुरू ठेवली तर तुम्ही या सरकारला मतदान करणार का?
हो, या सरकारच्या आम्ही पाठीशीच आहे आणि जे चांगलं काम करत आहे त्यांच्या आम्ही पाठीशी राहणारच आहे आणि मुख्यमंत्र्यांना आम्हीच मतदान करणार आहे.